हो दादा, कुठे चालले? या इकडे.
दादा, काय गडबड इथं? काय लावलंय?
इथं फ्लावर लावली, फ्लावर. हे फ्लावर आहे, 2 महिन्याचं पीक आहे ते, 2 महिन्याचं.
2 महिन्याचं पीक आहे?
2 महिन्याचं पीक आहे.
आणि किती लावलंय, किती एकर आहे?
किती हे 5000 काडी आहे.
5000 काडी.
15 गुंठ्यामध्ये 5000 काडी आहे.
15 गुंठे 5000 काडी.
तिकडचं पण ती पण 15 गुंठे आहे, त्याच्यात पण 5000 काडी आहे.
हे पूर्ण 5000 आहे?
हे पूर्ण 5000 आहे, ती पूर्ण 5000 आहे.
आणि किती 15 गुंठे तुम्ही बोलले?
15 गुंठे, 15 गुंठे.
बापरे, बघू शकता. आता काय किती महिने झाले याला?
याला आता ही झाली आता 2 महिन्याची परफेक्ट.
बघू शकता, दाखव दादा, काय किती झालं आता 2 महिने?
इकडे आतमध्ये आतमध्ये येत आहे का जरा?
हा, या. दादा नमस्कार. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव नलावडे तानाजी मारुती.
गावचं नाव?
गावाचं नाव धोलवड.
तालुका?
तालुका जुन्नर. हे बघा, अशी फ्लावर आहे बघा.
हो हो बघू शकता.
बघू शकताय.
2 ते 2.5 महिने झाले वाटतं ना?
2 महिने, 2 सव्वा 2 महिने झाले.
सव्वा 2 महिने झाले.
हो.
बघू शकतो बाबा. अजून किती वेळ लागेल निघायला?
याला हे निघायला आता एक 15 दिवसात एंड होईल.
15 होऊन जाईल.
15 दिवसात एंड होईल.
मग आता काय बाजार कसा आहे?
आता बाजार वर आहे 70 रुपये, 80 रुपये.
म्हणजे तुमच्या.